राज्याचे माजी मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय बाळासाहेब पाटील साहेब, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुनील मानेजी, मा विधान परिषदेचे सदस्य शशिकांत शिंदेजी, उत्तमराव जानकर साहेब, आमचे सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष पंडित कांबळे, युवकांचे अध्यक्ष mehboob shaikh, विद्यार्थ्यांचे अध्यक्ष सुनील गव्हाणे, या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे माननीय प्रभाकर देशमुख साहेब, प्रभाकर घारगेजी, अभय देशमुख, अनिल देसाई, प्राध्यापक अनिल जगताप, जिल्हा कार्याध्यक्ष solapur चे रवी पाटील, नागेश पाटे, प्रमोद बागल, राजू जानकर, संदीप मांडवे, शफीक शेख, अनुराधाताई देशमुख, नंदकुमार मोरे, बाळासाहेब सावंत, दिलीप तुपे, मकरंद बोडके, नितीन राजगे, या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे अनेक मान्यवर नेते आणि बंधू भगिनींनो, बराच वेळ आपण या ठिकाणी बसलेला आहात. आपले कौतुक केलं पाहिजे की सकाळी दहा वाजता पासून आपण या सभेसाठी उपस्थित आहात आणि आपलं पक्षावर आणि या निवडणुकीवर किती लक्ष आहे हे यातून सिद्ध होतं. त्यामुळे आता वेगळी काय पावती कुणी फाडायची गरज नाही. आपण फारच निष्ठेनं सकाळपासून या ठिकाणी बसलेला आहात. आपल्या सगळ्यांनी आपल्या ज्यांच्यावर प्रेम आहे त्या सगळ्यांचे बोर्ड तुम्ही घेऊन आलेला आहात. एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, दहा, या सगळ्यांना माझा नमस्कार. पण आपल्या ज्याच्यावर आपलं प्रेम आहे त्याला प्रोत्साहन देण्यासाठी, त्याच्यावर प्रेम व्यक्त करण्यासाठी हे नाही करायचं तर आणखी काय करायचं. त्यामुळे तुम्हा सगळ्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आज अनेक वेळा या व्यासपीठावर आपण सगळे भेटलेलो आहोत आणि प्रत्येक वेळेला महाराष्ट्राची परिस्थिती बदलती राहिलेली. महाराष्ट्राच्या परिस्थितीमध्ये दर महिन्या दोन महिन्यांनी मागच्या सहा महिन्यात बदल होत आलेला आहे. एक काळ असा होता की राष्ट्रवादी एकसंघ होती आणि त्यावेळी मंत्री म्हणून मी या ठिकाणी आलो. ते टेंभूचं पाणी अडीच टी एम सी पाणी अठ्ठेचाळीस गावांना कलेढोण आणि कुकडवाड भागात देण्याचा आपण निर्णय घेतला आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी आनंद व्यक्त करण्यासाठी ती सभा घेतलेली होती. कृष्णा नदीमध्ये आता अतिरिक्त पाणी नाही आहे, पाणी उपलब्धच होत नाही आहे, त्यामुळे नव्या योजना करणं शक्य नाही अशी ज्यावेळी परिस्थिती होती महाराष्ट्रात, त्यावेळी पाण्याच्या वापराबाबतीत काही बदल करून sangli जिल्ह्यासाठी जतकडे जाण्यासाठी सहा टी एम सी पाणी आणि टेंभू योजनेत आपल्या उरलेल्या गावांना पाणी देण्यासाठी मला वाटतं एकशे नऊ गावांना त्यावेळी पाणी दिलेलं होतं. अशा गावांसाठी अडीच सहा आठ टी एम सी, त्यातला अडीच टी एम सीचा वाटा आपल्या खटाव आणि माण तालुक्यातल्या अठ्ठेचाळीस गावांना देण्यासाठी आपण निर्णय घेतला. हा निर्णय करत असताना ताबडतोबीनं त्याच्या पाईपलाईनमध्ये पाणी पोच करायचं याविषयी डिझायनिंग देखील सुरू झालेलं होतं आणि आमचा प्रयत्न होता की ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान निवडणूक होईल असा आमचा अंदाज होता, त्याच्या आधी आपल्या खटाव आणि माणमध्ये टेंभूचं पाणी आणून सोडायचं. दुर्दैवानं सरकार गेलं, नव्या सरकारचं त्याच्याकडे बराच काळ दुर्लक्ष झालं. आम्ही जेव्हा सुरू केलेलं होतं त्या गतीनं जर पुढे गेलं असतं तर आतापर्यंत हे पाणी आपल्या खटाव मान तालुक्यात टेंभूचं पाणी प्रवेश केलं असतं. पण सरकारचं लक्ष नसल्यामुळं हा विलंब झाला. त्याचबरोबर आता जी ए काठापूर योजना पंधरा वर्ष काही पूर्ण करता नाही. आपलं सरकार होतं त्यावेळी जास्तीत जास्त जी ए काठापूरला गती देण्याचं काम आपण केलं मागच्या अडीच वर्षात. आता पाणी आलं, आंधळीचं धरण साठ पासष्ट सत्तर टक्के भरलं आणि आता पाणी पूजन करायचं.
तर धरणामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्र्यांना घेऊन बोटिंग बहादरांनी केलं आणि पाणी मात्र मान गाव मान नदीमध्ये सोडायचं काही काम झालं. लोक मागणी करत असताना देखील मान नदीत पाणी सोडलं नाही. हे आमदार होण्याच्या आधी आपल्या या भागातल्या नेत्यांनी आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारने आणि त्याच्या आधीच्या सरकारनं साडेबारा टीएमसी पाणी पूर्वीच मंजूर केलेलं होतं. पण मी जरा माहिती घेतली तर त्यातलं एक तृतीयांश पाणीच म्हणजे साडेचार टीएमसी पाणीच सध्या आपण वापरतोय. म्हणजे जलसंपदा विभागाकडच्या या सगळ्या प्रकल्पांना दुर्लक्षित मागच्या दोन वर्षात अडीच वर्षात करण्यात आलं, नाहीतर आपला भाग निश्चितपणानं अधिक सुजलाम सुफलाम झाला असता. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आता मी असं ऐकलं की जे गाव माझं ऐकेल त्यालाच मी पाणी देणार अशी नवी प्रथा पडली. इरिगेशन मध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना माहिती नाहीये की चुकीच्या सूचना ऐकणाऱ्यांच्या नोकऱ्या जाऊ शकतात पुढच्या काळात. त्यामुळं मला जे गाव पाठिंबा देतं, जे गाव मला मतदान करणार आहे त्यालाच पाणी देतो अशी जर कुणाची प्रवृत्ती असेल तर ती प्रवृत्ती ठेचण्यासाठी लोकशाही मार्गाने तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत संधी मिळालेली आहे आणि ती संधी आपण सगळ्यांनी घ्यावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. बऱ्याच गोष्टी आहेत. खरं म्हणजे जे काठापूर उपसा सिंचन योजना आहे, तारळी प्रकल्पातील जलसिंचनाची कामं बरीच प्रलंबित आहेत. आपल्या भागात उद्योगाचा प्रश्न आहे, एम I डीचा प्रश्न, एम I D सीचा प्रश्न आहे. मला मध्ये कळलं की एम I D C व्हायला लागली, पण त्या एम I D सीच्या जागा हे एम I D C करणार आहे म्हणून आधीच मोठमोठ्या लोकांनी खरेदी केलेली आहे. बरोबर आहे ना? आधीच गोरगरीब शेतकऱ्यांच्याकडून कमी दराने जागा खरेदी केल्या आहेत आणि त्या जागेवर एम I D C टाकून एम I D C कडून शेकडो कोटी रुपये हडप करण्याचं काम आज आपल्या भागात चाललेलं आहे. म्हणजे सरकारच्या आशीर्वादाने भ्रष्टाचार करण्याचं काम काही लोक करतायत. त्या एम I D C मध्ये जे M I D C acquire करतायत, एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी यादी जाहीर करावी की कुणाच्या नावाच्या जमिनी तुम्ही अक्वायर करताय, म्हणजे या भागातल्या जनतेला चांगल्या प्रकारे माहिती मिळाल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे मधल्या काळामध्ये आपण माझं विधानसभेत एक भूमिका मी मांडली. आपल्या भागातले लोकप्रतिनिधी एवढे बहादर आहेत की मड्याच्या टाळूवर लोणी कसं खायचं याचा एक नवा आदर्श त्यांनी महाराष्ट्राला घालून दिला. ज्यांनी ते मायनिंगचं हॉस्पिटल चालू केलं त्यांना ईडी मध्ये तुरुंगात घातलेलं आहे, पण त्याच हॉस्पिटलचा वापर करून मेलेल्या, आता कोरोनामध्ये आत गेले, जिवंत बाहेर आले, ते सगळे आज समाजात वावरत आहेत. पण जे मृत्युमुखी पडले, माणूस एक तारखेला मेलाय, पण ह्यांच्या हॉस्पिटलमध्ये तो तीन तारखेला ॲडमिट झालाय, तीन तारखेपासून बारा तारखेपर्यंत त्याच्यावर उपचार झालेला आहे. बारा तारखेला माणसाला सगळे कोरोनाचे इंजेक्शन, सगळे रेमडेसिवीर वगैरे सगळे देण्यात आलं आणि बारा तारखेला तो माणूस चालत चालत नाही तर पन्नास रुपये सरकारचे घेऊन तो त्याला घरी पोचवण्याचं काम यांनी केलं. अशी साठ कोटी रुपये त्या हॉस्पिटलच्या नावाने सरकारकडून काढण्यात आले. राजेश टोपेने त्याची चौकशी लावली, सगळे रेकॉर्डवर आहे, पण सरकारी बाजूला असल्यामुळं सरकारने अशी पापं, ह्या भाजपचं सरकार का खाली आले, अशा सगळ्या पापी गोष्टी वाचवण्यासाठी, पापी जी कृती आहे अनेकांची ती वाचवण्यासाठी devendra fadnavis, भारतीय जनता पक्ष आणि eknath शिंदेचं सरकार कार्यरत आहे. आणि म्हणून मड्यावरचं टाळू खाऊन मेलेल्या माणसाच्या नावानं देखील यांनी पैसे हॉस्पिटलच्या नावाने काढले. म्हणजे आपण किती पुढे गेलेले आहेत साहेब याचा जरा विचार करा. राजकारण बाजूला राहू दे, लोक समाजामध्ये सगळे कोरोनाच्या काळात जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते, त्यावेळी ही लोक मेलेल्या माणसाच्या नावाने कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार करत होते. मी विधानसभेत मांडलं, सगळी माहिती ज्यांनी दिली त्यांच्यावरच ईडीची धाड आली आणि त्यांना आता आत आहेत ना ते, त्यांना तुरुंगवास झाले. सांगण्याचा मतितार्थ हा की या भागात तुम्ही ज्यांना लोकप्रतिनिधी बनवलं त्यांनी कोणते कोणते प्रताप केले हे सगळं तुम्हाला माहिती आहे. खरं म्हणजे प्रचाराची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे आपला बहादर काय दिवे लावून आला. पण आपण त्या संदर्भामध्ये एकसंघ होऊन कृती करत नाही, ही आपली सगळ्यांची समस्या आहे.